आता pregnancy मध्ये का काय काय समजत मला, एवढे केस जातात ना माझे, म्हणजे विंचारताना भयंकर केस जातात माझे. गौरांच्या टायमिंगला काय सांगते ना, कसला त्रास नाही पण. काय बनवते, काय बनवते? हां, ऑमलेट तू बनवला यो?
हां.
हां, नाश्त्याला कोणाला?
मला.
तुला? कुठं गेलेला सकाळी? भाकरी करून झालेल्या आहेत. गौरांशला इथं अभ्यासाला बसवलंय आणि मी गौरांच्या शाळेत नेण्यासाठी असं ते बनवते शैक्षणिक साहित्य. काय बनवते, काय बनवते? हां, ऑमलेट तू बनवला यो?
हां.
हां, नाश्त्याला कोणाला?
मला.
तुला? कुठं गेलेला सकाळी? हां, सकाळी कुठं गेलेला सांग.
काहीतरी लावायचं घेत.
नाही, काय काय लावायचं? नंतर नाश्ता करणार आहे ना गौरांश. कराटे क्लासवरून थकून आला, आता नाश्ता करणार. आता भाकरी गरम होतंय, पटापट खायची.
ए हा नको लावू ना, चटका लागते ना.
हां, पलटी कर, चल कर पलटी. झाले गरम आता.
आता उचलू.
प्लेटमध्ये काढ. मी हाय म्हणून इथं सांगितलंय तुला, आहे ना? एकट्याने करायचं असतं.
हा.
आ
नाही,
हां, जावा.
चटका लागते ना.
हो, मग प्लेट घे, प्लेट घे, चल. इकडं पकड ना, इथं काय ना गरम नाही, इथं पकड. चला नाश्ता करा. पूजा बघू शकतो म्हणजे. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आता गुड आफ्टरनून व्हायला फक्त 5 मिनटं, 3 मिनटंच बाकी आहेत. सगळं काम झालेलं आहे. आई चपात्या वगैरे बनवतात. बाबांना नाश्त्याला आम्ही सगळ्यांनी नाश्ता करून घेतला. गौरांशला जसं दिलेले मी भाकरी आणि अंड्याचं ऑमलेट.
आईने परत ब्रेड आणले, तर मग आम्ही सुद्धा नाश्ता करून घेतला ऑमलेट ब्रेडचा असा. आई, मी आणि गौरांनी सुद्धा परत केला. आता आई बाबांसाठी नाश्त्याला चपात्या बनवतात. एका साईडला चिकन टाकलेलं आहे, मी भात टाकलेला आहे. लादी, भांडी, कपडे सगळं झालेलं आहे. आता गौरांचं थोडं ते शाळेचं बाकी आहे, ते करून घेते थोडंसं, म्हणजे टेन्शन फ्री होईल मी. आणि काल काही व्लॉग शूट केलेला नाही मी, काल आराम घेतला जरा बोललो. आणि व्ह्यूज पण येत नाही, तर मला लय कंटाळा यायला लागले आता खरं सांगायचं तर बनवायला. त्यात पण माझीच चुकी असणार. बघू जसं होते तसं मी बनवणार आणि टाकणार. आता हे बनवून घेते पटकन. गौरांश आला ना की त्यालासुद्धा काही ना काही करायला लागेल. आता फोर व्हीलरमध्ये बसला आहे तो, आता उतरेल पण. भाऊ आणि तो बसलेला गाणी लावून, आता उतरतील दोघं. आता यूट्यूबला बघून ते मी बनवते. असा पुट्टा घेऊन त्याला कलर मारून घेतला आहे, त्याच्यावर ते बनवायचं आहे मला. आता पट्टी शोधायची, त्याच्यात होती पट्टी, बघते मी. चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघा, दिवसभरात काय होतं ते नक्कीच शेअर करेल मी. तर आता झोपलेला आहे आमचा बघा चकुरी, असाच झोपतो. हे सुद्धा असेच झोपतात पसरून. झोपरे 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 तेव्हा झोपले, नाहीतर मग 5 वाजता गेला असता झोपायला, कारण कराटे क्लासला गेलेला ना 7 वाजता उठलेला, तर मग त्याला झोप येते आल्यावर, लवकर उठतो त्याच्यामुळं. तर मारपीट खाऊन झोपलाय. नुसतंच मस्ती मस्ती, नुसतं बाहेरचं खायचं. आता बंदच केलं पुरं त्याचं. बघू किती होतं आहे तेवढं. तरी पण ते स्प्रे बी काय असतात ते खायचे, ते खायचं येड्यासारखा, नुसतं पैसे बाहेरचे, ते सगळं बंद केलं आहे. आता झोपलाय मस्त. मी सुद्धा आता जरा थोडासा टाइमपास करून थोडं झोपते. तर वाजलेत मंडळी 6:30 आणि आज मी दुपारपासून काहीच नाही व्हिडिओ बनवला. एक मस्त हिंदी पिक्चर बघितला. भाकरी करून झालेल्या आहेत. गौरांशला इथं अभ्यासाला बसवलं आहे आणि मी गौरांच्या शाळेत नेण्यासाठी असं ते बनवते शैक्षणिक साहित्य. शैक्षणिक साहित्याची तयारी चालू आहे. हे करायला पाहिजे, करून ठेवलं म्हणजे मोकळं. आता मला वाटते 2-3 दिवसात गोष्ट असणार त्याची ना रे, गोष्टीची परीक्षा. हे सुद्धा गेले तर हॉटेल प्रमोशन काहीतरी आहे, दादांसोबत गेलेत का कोणासोबत गेलेत काय माहिती नाही. तर ते सगळं आता थोड्या टायमात दिवाबत्ती करणार आहे. त्याच्या अगोदर जेवढं होतं आहे तेवढं हे लिहून घेते. बाकी असाच आपला टाइमपास चालला आहे. जेवढा होईल छोटा मोठा तेवढा मी व्लॉग टाकेल. तर बघूया.
टक टक अट कट.
कट कट करणं.
उद्या शाळा कोणाची आहे?
कोणाची नाही.
माझी.
हा, तुझी.
माझी आहे ना?
हा.
उद्या मी शाळेत जाणार आहे.
हा. आणि मग
शेंबडा झालाय गौरांश.
तुझं
कसा करते? नंतर गौरांश गोष्ट ऐकवणार आहे, ऐकवणार आहे ना?
हा.
बघणार कोणती सांगतोय आणि नीट सांगायची आहे चांगली.
आनंदी गाव.
आनंदी कावळा, आनंदी गौरांश.
नाही, आनंदी गाव.
आनंदी कावला. चल मग मंदिरात पण जायचंय 7 वाजेपर्यंत, तोपर्यंत हे सगळं उरकून घेतो.
आता चल चल ना.
7 उघडतात ना त्या?
7ला उघडतं तर आता आता बंद ना.
हा, तू पाय आता अभ्यास करून घे, चल उठ.
नाही मी मला आता
पटापट. शुभंकर होती बोलायचं आहे, आता दिवाबत्ती करायची आहे मला, तोपर्यंत हे पूर्ण करते पटापट, मग ब्लॉग कंटिन्यू करते. चलो मंडळी, वाजले 10:30 आणि मी इथं हे प्रोटीन पावडर, थांब रे गौरांश, प्रोटीन पावडर प्यायला घेतले दूधमध्ये, त्यात गौरांश पण आहे. आणि याचं काय चाललंय बघा, रात्रीचा कारभार. हे सुद्धा निघाले ते यायला, आता कुठपर्यंत आलेत काय माहिती नाही. पनवेलला त्यांचं व्हिडिओ शूट होती.
हे शूट नाही.
हा.
राऊंड मारायला गेले.
राऊंड मारायला नाही गेले सोनू.
अरे ते ते फिरतात आणि ना कोणाची तरी बॅट बोलतात ते.
कोणाच तरी बोलतात. मी आता फोन केला, हा मी फोन केलेला ऐकला नाहीस का?
ते अरे ते खाडी ते.
खाडीत नाही चलू, तिकडे गेले हॉटेल प्रमोशन. हे तर लय पप्पाचा चमचा आहे. कपडे थोडे धुवून घेतले, परकर वगैरे होतं.
एक, दोन.
तर उद्या गौरांचं स्कूल आहे आणि व्हिडिओ छोटी झाली असेल, मॅनेज करून घ्या. रोजचं मला वाटतं 5-6 मिनिटाची व्हिडिओ होईल, जाऊ दे.
चला. सगळीकडे जाळी फसली.
मच्छर झाली बांधायचे, मच्छर खूप आहे, डेंजर मच्छर आहेत. तर मच्छर झाली बांधायचे.
मम्मीचं गाणं.
याचं काय चाललंय गंधू गौरांश?
इथं जा,
तिथं लाव, मी देते इकडं. हे बघ तिथं लाव, काढ.
कोणती कोणती बाजू?
ही बघ, थांब मला दाखव. ही लाव, नुसती टाक त्याच्यात. मांजरीच्या इथं आहे बघ, मांजरीच्या इथं.
इथं.
हा, तर अशी मच्छर झाली बांधायचे.
आता कुठे?
आता ये लय कामगार बनलंय. इथं इथं पिशवीच्या इथं. चला या अजून काहीतरी करायच्या अगोदर मी व्लॉग एंड करते.
आता कुठे?
I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. मस्त केसांना तेल लावलं आहे आणि आता pregnancy मध्ये का काय काय समजत मला, एवढे केस जातात ना माझे, म्हणजे विंचारताना भयंकर केस जातात माझे. गौरांच्या टायमिंगला काहीच सांगते ना हो, कसला त्रास नाही, पण आता हे केससुद्धा माझे जायला लागले. तिथं नाही बांधायचे आहे गौरांश. या pregnancy मध्ये केस चाललेत माझे, खूप खूप डेंजर केस चाललेत. त्याच्यामुळे आता आज नाही धुतलं, म्हणजे आज संडे होता तर संडेला नाही धुतलं, आता उद्या धुईल, कारण मी रात्री तेल नव्हता लावला, आज तेल लावलं, मस्त चंपी केले. आणि गौरांची गोष्टसुद्धा बोलून झालेली आहे. मग अशी श्लोकसुद्धा बोलून घेतले त्याच्याकडनं. 25 25 श्लोक पाठ करायला सांगितलेत, मनाचे श्लोक.
25 नाही, 10 श्लोक पाठ करायला.
ए, 10 गेल्या वर्षी होते, आता 25 आहेत. तर असं सगळं आहे. तर काय नीट शूट नाही, काय नाही. चला आता पिऊन घेते. हे तुला पाहिजे काय?
हं? इथं लावायचं ना.
तुला पाहिजे? नाही रे बिल्लू, तो बघ तिथं खिळा आहे.
कुठे गेला?
आता याच्यातनं थोडासा गौरांशला पाहिजे.
कुठे गेला?
तिथं आहे ना.
इथं? इथं ना?
गरम आहे.
इथून ये, वरतून ये का?
चलो bye bye, good night, bye bye कर, बाय बाय कर.
ए!
ये तर इथे ये, तू इथे, तू इथे ये ना, इथे लवकर बाय बाय कर. मच्छर मारायला लागला आता मला. अरे ते लाव, काय बोलायचं, मच्छर मारायला लागले. बापरे, बॅट तशी खराब होईल गौरांश.